काहीच सांगता येत नाही सेठ.
कसं
अहो, काय सांगता येणार रे? अहो, मोलमजुरी करायला जायचं का खासदारला पाहायला जायचं? सांगा ना तुम्ही.
तुम्हाला तुम
आम्हाला जर काही सवलतीच नाही आहेत तर तुम्ही सांगा बरं आम्हाला.
चारशे पार.
अहो चारशे पार काय आहे, दोनशे पार तर करून दाखवा.
हं.
कोण म्हणतं चारशे पार? आम्हाला राजाभाऊ वाजे पाहिजे, नवीन नाशिकचा खासदार.
राजे वाजेच.
हा, राजाभाऊ वाजेच.
शेतकऱ्यांसाठी काय मदत आहे?
शेतकरी
राजाभाऊ वाजे आमच्याकडे आमदार तेच आहे.
का बरं राजे वाजे?
<laughs>
मग गोडसे नको आहेत आता?
नाही.
का बरं नको आहेत? दोन वेळा खासदार आहेत ना ते, काम चांगले नाही का त्यांचं?
चांगलं आहे ना.
बघितलं ना, आता तिसऱ्यांदा आम्हाला पण दुसरा माणूस पाहिजे ना, आम्हाला पण विकास पाहिजे ना, राजाभाऊ वाजे पाहिजे ना आम्हाला पण.
कोण पाहिजे तुम्हाला?
मग.
नाशिक शहरातील मार्केट यार्ड समोर आहे, म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीची ही बेस आहे आणि तिथं मी उभा आहे. या रस्त्यावर आंब्यांची लाईन लागलेली आहे, म्हणजे आंबे विक्रेत्यांची लाईन लागलेली आहे. कशी त्यांची परिस्थिती आहे, लोकसभा काय म्हणते, त्यांच्या पदरात काही पडले का मागच्या दहा वर्षात, त्याच्या मागच्या दहा वर्षात लोकप्रतिनिधी त्यांना माहिती विचारत. काय नाव तुमचं बाबा?
बाळूरणमाळे,
कुठून बोलताय तुम्ही? कुठले, कोणतं गाव आहे तुमचं?
ब्रह्मणवाडा, त्र्यंबकेश्वर,
बर बर मतदान कुठे आहे तुमचं?
नाशिकमध्ये.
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 मागचे खासदार कोण होते माहिती आहे का?
काहीच सांगता येत नाही सेठ.
कसं
अहो, काय सांगता येणार रे? अहो, मोलमजुरी करायला जायचं का खासदारला पाहायला जायचं? सांगा ना तुम्ही.
तुम्हाला तुम
आम्हाला जर काही सवलतीच नाही आहेत तर तुम्ही सांगा बरं आम्हाला. काहीच नाहीये. आमचे बारावी बारावी पंधरावी पोरं पोरं शिकेलेत, त्यांना आजपर्यंत नोकऱ्या नाहीत, बिगारी कामाला जाऊ राहिले आणि हे इकडे पाच आंबे घेऊन बसलोय. पहा तुम्ही, खरी हकीकत आहे का खोटी आहे?
नाही ते पाहिलं आम्ही, ते पाहिलं.
हा,
आता तुम्हाला खासदार माहीत असायला पाहिजे ना, आमदार माहीत असायला पाहिजे, कसं शक्य ते कळलं पाहिजे तुम्हाला.
हे
त्यांच्याकडून तर तुमच्या सोयी सुविधा पूर्ण होत असतात ना.
हे खासदार कोण? हो, खासदार कोण?
येतो येतो तुमच्याकडे येतो येतो.
हा हा थांब ना. खासदार कोण?
बरं दादा, कोणी काय नसेल आता, आता तुम्हाला नवा खासदार कोण पाहिजे ते सांगा.
नवा खासदार आम्हाला राजाभाऊ वाजे पाहिजे.
वाजे
वाजे वाजे.
नवा खासदार आम्हाला राजाभाऊ वाजे पाहिजे.
का बरं पाहिजे वाजे?
रा, राजाभाऊ वाजे एक खासदार असं आहे का गरीब माणूस आहे, बिचारा जनतेचं कल्याण करणार आहे, सामान्य माणसाचा प्रश्न सोडवणार आहे, असा राजाभाऊ वाजे आम्हाला नवीन खासदार पाहिजे.
आणि ते गोडसे
गोडसे आम्हाला नको. गोडसेला काय केलं आमच्याकरता?
दहा वर्ष निवडून दिलं ना तुम्हीच त्यांना.
काय केलं? आमचा सामान्य माणसाचा कोणता विचार केला? कोणत्या पेपरला का कधी टीव्हीवर आला राजा आपला यमनाप्पा गोडसे? राजाभाऊ वाजे एक असा माणूस आहे, तो आम्हाला खुर्ची बसाय देणार, स्वतः खुर्चीवर उठणार, असा खासदार आहे तो.
अरे बापरे, मग आता कोण राजे वाजे?
राजाभाऊ वाजे आम्हाला खासदार पाहिजे.
हां, गोडसेंचं काही काम नाही.
गोडसेचं काहीच काम नाही या नाशिकमध्ये.
हां, आता मोदी म्हणतात चारशे पार.
अहो चारशे पार काय आहे, दोनशे पार तर करून दाखवा.
हां,
कोण म्हणतं चारशे पार? आम्हाला राजाभाऊ वाजे पाहिजे, नवीन नाशिकचा खासदार.
राजे वाजेच.
हा, राजाभाऊ वाजेच.
शेतकऱ्यांसाठी काय मदत आहे
शेतकऱ्यांसाठी राजाभाऊ वाजे एक असा खासदार आहे का तुम्हाला सांगतो, शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न सोडवणारा, लोकांच्या घरात जाणारा, गरिबांचं कल्याण करणारा असा नवीन खासदार राजाभाऊ वाजे असा एक सामान्य माणूस आहे राजाभाऊ वाजे.
म्हणून राजे वाजे.
चला मावशी, कसे दिले आंबे?
काय नाही. एकशे वीस रुपये.
अं, कुठले आहेत तुम्ही?
आम्ही शे शिवणगावचे,
अं, तालुका कोणता?
तालुका नाशिक.
अं, लोकसभेचे मागचे खासदार कोण होते माहिती आहे का?
आम्हाला नाही काय सांगता येणार बा.
माहित नाहीत.
<laughs> नाही नाही,
मग नवे खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
आम्हाला काहीच माहित नाही. आम्ही आंबा
मतदान वगैरे काय करता का नाही तुम्ही?
राजाभाऊ वाजे पाहिजे बोला.
कोण मतदान वगैरे करता का नाही तुम्ही?
आता खासदार नवीन राजाभाऊ वाजे पाहिजे असं बोला.
हा.
त्यां- त्यांना तर पाय मनला ऐकू दिलं पाहिजे ना, बोलू दिलं पाहिजे ना.
आम्हाला माहितीच नाही आम्ही काय बोलणार आहे.
मग मतदान करता का? मतदान करता का?
मतदान करतो पण आम्ही आमच्या गावाला करतो ना.
मग कोणाला करत असता? सांगत नाहीत,
नाही, आपल्याला नाही सांगता येणार.
गुपित ठेवतात लोक. काय झालं ताई, मतदानाचा अधिकार आहे का? आहे का? कुठं करत असतं मतदान?
गावाकडं.
कोणतं गाव आहे तुमचं?
बार्शिगवे.
बरं बरं.
इगतपुरी.
मागचे खासदार कोण होते माहिती आहे का? मागचे दोन हजार एकोणीसचे कोण होते?
हेमंत गोडसे.
गोडसे. आता कोण पाहिजे खासदार तुम्हाला?
राजाभाऊ वाजे.
का बरं राजेबाबाजी?
आमच्याकडे आमदार तेच आहे. <laughs>
मग गोडसे नको आहेत आता?
नाही.
का बरं नको आहेत? दोन वेळा खासदार आहेत ना ते, काम चांगले नाही का त्यांचं?
चांगलं आहे ना, पण मग नवीन पाहिजेच ना, प्रत्येकाला संधी पाहिजे ना, असं थोडी.
मग तरी नको, माणूस बदलायचे.
हो, प्रत्येकाला संधी पाहिजे.
मग आता वा वाजे पाहिजे तुम्हाला, गोडसे नको आहेत.
नाही.
तर जेवता जेवता उठून आलाय माणूस, बघू काय म्हणणं आहे त्यांचं. इकडे या.
बघितलं ना आता विकास बघितला ना, दोन दोन वेळा विकास बघितला ना, आता तिसऱ्यांदा आम्हाला पण दुसरा माणूस पाहिजे ना, आम्हाला पण विकास पाहिजे ना, राजाभाऊ वाजे पाहिजे ना आम्हाला पण.
कोण पाहिजे? कोण पाहिजे तुम्हाला? काय बाबा, राजेबाबाजी.
मग राजाभाऊ वाजे पाहिजे, कारण आम्ही पण आंबे रस्त्यावरती विकतो. काय इथं काय हालत होते आम्हाला आमची माहिती आहे, आमचं पण पोट आहे ना, आमच्या पोटाचा कोणी विचारच करत नाही ना. मग माणसं चेंजच झाली पाहिजे ना, विकास हा दिसलाच पाहिजे. विकास जर दिसला नाही तर माणूस चेंज नाही झाला तर मग काय फायदा आहे? माणूस जर चेंज होणार तर विकास पण होणार ना, कमी जास्त काही पण हो, बरोबर आहे ना. आम्हाला पण पोट, आम्ही पण रस्त्यावरती काढतो. आता आमचा माल आहे, आम्ही दीडशे रुपये लावणार, बरोबर आहे. येणार एकशे वीस बोलणार, एकशे तीस बोलणार, काय करणार आहे? आम्ही पण आम्हाला पोट पाणी आहे ना, आम्ही संध्याकाळी उठतो, आमचं पण सगळं करणार, बरोबर बरोबर आहे का नाही? आमचा विचार पण कोणीतरी केला पाहिजे ना. हा, आम्ही रस्त्यावरती राहतो म्हणून आम्ही का गरीब आहे असं पण काही नाही ना. प्रत्येक जण येणार, प्रत्येक जण मालाची क्वालिटी दाबून बघणार असंच पाहिजे. आता तुमच्या हिशोबानं बरोबर आहे, तुम्ही पण पैसे देता, पण तुम्ही कमी जास्त करून देता, पण आमचा माल आहे, आम्हाला पण द्यावं लागतं ना.
बरोबर.
आम्ही का फुकट आणतो का? आम्ही पण दुसऱ्याच्या इकडून विकत करतो ना. आमचा विचार केला, आम्हाला हेच म्हणायचं की आमचा पण कोणीतरी विचार केला पाहिजे. आम्हाला आमच्या मालाचा भाव आम्ही ठरवला पाहिजे.
तुमच्या मालाचा भाव तुम्ही ठरवला पाहिजे.
आम्ही काय बोलत नाही आम्ही कमी जास्त करून देतो. आम्ही ना उलट वजन आहे ना, वजन जर बघितलं तर वजन हर एक वजन आहे ना जास्तच करून देणार प्रत्येकाला. असं कोणीच नाही का मापात पाप बोलतात ना ते, तर कधीच कोणालाच नाही. सगळ्यांना आम्ही सेम समजतो, फक्त आम्हाला सगळ्यांनी सेम समजलं पाहिजे. आमचं हे
राजेभाऊ वाजे तुमचे प्रश्न सोडवतील असं वाटतं तुम्हाला?
हो आम्हाला, कारण माणूस चेंज होणार तर प्रश्न पण चेंज होणारच दादा. सोल्युशन काही ना काही ना. आता दोन दहा वर्ष झाले हेमंत गोडसे, मी काय त्यांना बोलत नाही का, दहा वर्ष झाले, दहा वर्षात जर आम्हाला जर आमचा विकास म्हणजे आमचं जर काहीतरी सोल्युशन निघालं असतं ना तर आम्हाला माणूस चेंज करायची गरज नाहीये. आता आमचं जर काही जर विषयाचं सोल्युशन निघालं नाही तर आम्हाला पण माणूस चेंज करणं गरजेचं आहे.
हे नाही, मोदींचं सरकार चांगलं आहे, केंद्रात मोदी असले पाहिजेत, चारशे पार ते जाणार असं म्हणलंय, मग कसं शक्य आहे ते?
आता ते चांगलं आहे, ते व्यवस्थित आहे, ते होईल ना, शक्य होईल ना. जर सगळ्यांनी जर सपोर्ट केला तर शक्य नाही. तसं पण ते ऑन
वाजे ते गोडसे त्यांच्याच पार्टीचे ना, महायुतीचेच.
हो मग पण माणूस नाही ना व्यवस्थित दादा.
मग
जर विकास जर झाला असता ना तर झालं असतं सगळं.
म्हणजे माणसावर अवलंबून आहे बऱ्याचशा गोष्टी.
माणसावरती अवलंबून आहे.
माणसावर अवलंबून आहे, बऱ्याचशा गोष्टी सांगितलं आहे. म्हणजे त्यांना त्यांचं म्हणणं आहे तिकडे पार्टी कुठलीही असू द्या, इथे पार्टी कुठलीही असू द्या, माणूस कसा इथे बघितलं जाईल, उमेदवार कसा आहे हे बघितलं जाईल, त्याच्यानंतर मदत कोणाला करायची आहे. कोणाचे आंबे आहेत? कसे करूयात आंबे गोडे? काय चाललंय? टोपी बी मस्त घालून तुम्ही उभा राहायचं.
हो, आमचं नाशिक करते आम्ही पोरं, आम्ही काय आंबे उपतो रस्ते हो, गरीब माणसं. आमचं नाशिक करते तसं आमचं पूर्व दिशा.
नाशिकच की मग नाशिकचंच मतदान आहे, लोकसभा नाशिकची पुढे आहे.
आपलं नाशिकचं आम्ही काय गरीब माणसं, आम्ही काय एक सांगते नाही.
सांगणार नाही, सांगणार नाही,
माय करा, माय करा,
आम्ही एक
सांगणार नाही.
माय करा नाही करा.
हा एक.
तुमच्याकडे का काय काय तुमच्याकडे
आमच्याकडे एकच माणूस आहे, हेमंत गोडसे. हेमंत गोडसे.
हेमंत गोडसेच का?
हा, ते ते काय आहे, शेतकऱ्याचा माणूस आहे, शेतकरी माणूस आहे, शेतकऱ्याचा माणूस आहे. ते काम करते, व्यवस्थित काम विकास करते, मोदी विकास करते, त्याच्यामुळे आम्ही हेमंत गोडसेला मतदान करणार आहे.
गोडसेंचं एखादं काम सांगाल?
हा, हेमंत गोडसे एखादं काम गोदा पार्क, गोदा पार्क करले, गोदा पार्कचं काम त्यांनी करले. गोदा पार्क, हा हा, गोदा पार्क, हा हा, बोला.
इथे या.
हेमंत गोडसे
कोणता कोणता गोदा पार्कचं काय काम केलं?
आपलं रामवाडी ना, ते परत विकास करेले, लाईटिंग गिटिंग सगळं ओके.
हम्म हम्म झालेला का विकास त्यांच्या म्हणण्याप्रमाणे?
नाही नाही, अजिबात नाही.
हा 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 हा
गोदा पार्कचा विकास ज्या पद्धतीने बीजेपीने गोदा पार्कच्या संदर्भात जे गंगेचं अभियान चालू होतं ते एकदम शून्यावर आहे साहेब.
हा,
कसं आहे, एक सर्वसामान्य मतदार म्हणून मी सांगतो, मोदी साहेबांनी जे दोन हजार चौदामध्ये जे आश्वासन केलं होतं, मग कुठल्याही क्षेत्रामध्ये असो, शेती असो, व्यापार असो किंवा बेरोजगार असो, एक जनरल ज्या बेसिक लेवलच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या जनसामान्यांच्या माथी आजूकसुद्धा आहेत.
ते ते साहेब
आणि बी जे पीने केंद्रातल्या शासनाने राज्य शासनामध्ये हस्तक्षेप नसता करायचा. जर पक्ष जो पक्ष होता त्या पक्षामध्ये त्यांनी पक्षफोड करून त्याचं विकेंद्रीकरण केलं. त्यामुळे आज मतदार या आज मतदाराची परिस्थिती अशी आहे की आज जर आपण एखाद्या उमेदवाराला आपला म्हणून निवडला तो तो उद्या पक्षप्रवेश करेल ही सुद्धा शंका मतदानामध्ये आहे.
काहीच नाही केलं, काहीच नाही करेल, काहीच नाही करेल. हा,
पण बीजेपीला सातत्याने केंद्रामध्ये दहा वर्ष सत्ता दिली, त्यांना आपण भरघोस यश दिलं होतं, त्याचा त्यांनी विपरीत परिणाम त्याचा उपयोग केला. त्यामुळे यावेळेस
म्हणजे
काम करायले.
भाजपाला
मागच्या वेळेस तुम्ही मागच्या वेळेस तुम्ही बीजेपी सोबत होते.
बिलकुल होतो मी मा एक मतदार म्हणून मी माझ्या स्वतंत्र बुद्धीने मी बीजेपीला मत केलेलं आहे. यावेळेस माझं किंवा माझ्या कुटुंबातला वैयक्तिक मत बीजेपीला मत माझं राहणार नाहीये बिलकुल.
यांचं यांचं म्हणणं आहे वाज गोडसेंनी फार चांगली कामं केली आहेत.
हा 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 हा
नाही, गोडसे साहेबांनी पाच वर्षात सत्ता केलेले, गोडसे साहेबांनी तशी केलं नाही. माझं मत होतं की गोडसे साहेबांच्या व्यतिरिक्त जर भुजबळ साहेबांना संधी दिली असती तर विकासाच्या सर्व गोष्टी काहीतरी झाल्या असत्या. कारण भुजबळ साहेब आप कसं असते, कुठल्याही मुद्द्यावर बोलायचं म्हणल्यानंतर त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे. गोडसे साहेबाचं मला काम सांगा, मागच्या वेळेस पाच
गो
कुठलं काम आहे
वर्षात
हा गो गोडसे साहेबाचं काम गोदा पार्क केलं, रे
सांगा, गोडसेंचं काम सांगा.
कुठे केलं नाहीये, कुठे केलं
रेल्वे रेल्वेचं काम केलं, रेल्वेचं काम केलं. एवढं किती रेल्वे आले मग?
कुठे रेल्वेचं काम केलं?
साहेब? प्रस्तावित आहे ते.
मग रेल्वे आले, मग रेल्वे कमी आले का?
असं गोडसे साहेबांच्या काळामध्ये कुठले काम नाही, सध्या प्रस्तावित आहे ते.
रेल्वे कमी आलेले का? रेल्वे कमी आलेले का?
प्रस्तावित प्रलंबित काम आहे ते.
हा, रेल्वे कमी आलेले का?
नाही,
प्रलंबित काम आहे.
मग
हा प्रलंबित आहे आणि प्रस्तावित आहे. प्रस्तावितला काय म्हणणार?
तुम्हाला आता नवा खासदार नवा खासदार कोण पाहिजे नाशिक?
विमानतळ.
नवा खासदार तर खासदारच्या संदर्भात शांतता आहे, पण एक मतदार म्हणून मी प्राधान्य यांना देईल, जे बाळासाहेबाची नाही बाळा नाही नाही हिंदू मुस्लिम हा मुद्दा त्यांच्यासाठी एक राजकारण आहे बरं का, पण मुळात हिंदू मुस्लिम हा जो मुद्दा आहे तो राजकारण करण्यासाठी बरा आहे, पण सर्वसामान्याच्या ज्या बेसिक गरजा आहेत, दैनंदिन गरजा आहेत, त्या गरजेकडं लक्ष देणारा खासदार हवा. आणि तसे अपेक्षा आम्ही पाहतो बाळासाहेबाची जी शिवसेना आहे त्याला प्रथम प्राधान्य द्यावं यावेळेस.
वाजे.
हा वाजे साहेबांना मत द्यावं, बिलकुल द्यावं त्यांना.
राजे वाजे. शिंदेगट.
हा शिंदेगट, शिंदेगट आहे ना, गोडसे, हेमंत गोडसे.
शिंदेगट. शिंदेगट कोण? गोडसे. हे म्हणतात राजीव वाजे.
नाही ठीक आहे,
मी काय म्हणतो, मोदीच्या केंद्रामध्ये मोदी साहेब पाहिजे आणि इकडे हेमंत गोडसे पाहिजे, कारण काय देशाच्या भारताचा हो विकास होऊ शकतो.
सांगा ना एखादं विकासाचं काम सांगा एखादं.
म्हणजे कसं काम सांगतो ना, या रेल्वे रेल्वे आणली, स गोदा पार्क आहे नाशिकमध्ये, सगळं लाइटिंग गिटिंग सगळं.
आता समोरासमोर सांगितलं गोदा पार्कचं काही काम झालेलं नाही.
हा बरं, हे लाइटिंग गिटिंग कोणी आणल्या? लाइटिंग ह्या लाइटिंग पा कोणी आणल्या? लाइटिंग गिटिंग सगळं ओके की नाही?
दहा वर्षात लाईटच फक्त.
लाईटी सगळा आपला घर गॅस गोती, गॅस त्याला घ घरी हां.
हे तर स्थानिक स्वराज्य स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे ते.